ऑन विजय वडेट्टीवार वक्तव्य. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार पाकिस्तानची भाषा बोलत आहेत आणि देशातील न्यायालयावर प्रश्नचिन्ह उभे करत आहेत. पाकिस्तानची जनता देखील सुरुवातीला बोलत होती की कसाबने काही केलं नाही, पण पाकिस्तानला देखील मान्य करावं लागलं. कसाब आमचा रहिवासी होता आणि त्यानेच आतंकवादी अशा प्रकारच्या घटना केल्या. 2008 साली मुंबईवर हल्ला झाला. 2008पासून 2014पर्यंत काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रातही होतं आणि देशातही होतं आणि आज ते अशी वक्तव्य करत आहेत ज्यांनी फक्त पाकिस्तानला फायदा होणार आहे. शहीद करकरेंचा अपमान करायला काँग्रेस मागेपुढे बघणार नाही. काँग्रेस पाकिस्तानची भाषा बोलत आहे. महाराष्ट्र त्यांना कधीही माफ करणार नाही आणि पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांना त्यांची अवकात दाखवून दिली पाहिजे.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार काँग्रेसची भाषा बोलतात. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार पाकिस्तानची भाषा बोलतायत. पाकिस्तान देखील सुरुवातीला हेच म्हणत होतं की कसाबनी काही केलेलं नाही, तो निर्दोष आहे. पण शेवटी पाकिस्तानला देखील हे मान्य करावं लागलं की हो, कसाब आमचा रहिवासी होता आणि कसाबनीच त्या ठिकाणी आतंकवादी अशा प्रकारच्या घटना केल्या आहेत. मला आश्चर्य वाटतं, 2008 साली मुंबईवर हल्ला झाला, कसाब नावाच्या कसायाने हल्ला केला. 2008पासून 2014पर्यंत काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रातही होतं, काँग्रेसचं सरकार देशातही होतं आणि आज उठून हे अशा प्रकारचं वक्तव्य देत आहेत की ज्या वक्तव्याने केवळ आणि केवळ पाकिस्तानला फायदा होणार आहे. आज पाकिस्तान यांच्या वक्तव्यावर आंतरराष्ट्रीय कम्युनिटीमध्ये सांगणार आहे की बघा, तिथली प्रमुख पार्टी काँग्रेस, त्या काँग्रेसचा नेता सांगतोय की कसाबनी करकरेंना मारलेलं नाही. म्हणजे एक प्रकारे शहीद करकरेंचा अपमान करायला देखील हे काँग्रेसी मागे पुढे पाहत नाही आहे. ही पाकिस्तानची भाषा जर काँग्रेस बोलणार असेल तर त्यांची अवकात काय आहे ही भारताची जनता त्यांना दाखवून देईल.